आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहिजे असल्यास आपल्या HP king editor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर मग पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 5. कमीत कमी दर लागलेले आहे 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले आहे 10,800 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 10,400 रुपये. बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 79. कमीत कमी दर लागलेले आहे 6,300. कमीत कमी दर खूपच कमी लागलेला आहे. जास्तीत जास्त दर आहे 8,300 रुपये. हे सर्वसाधारण दर आहे 7,800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे 14. कमीत कमी दर आहे 8,300 रुपये. ते जास्तीत जास्त दर आहे 8,450 रुपये. सर्वसाधारण दर लागले आहे 8,400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेले आहे 60. कमीत कमी दर लागलेले आहे 7,000 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8,470 रुपये. हे सर्वसाधारण दर आहे 8,000 रुपये. बाजार समिती आहे दुधनी. आवक आलेले आहे 927. कमीत कमी दर लागलेले आहे 7,000 रुपये. जास्तीत जास्त दर लागले आहे 8,860 रुपये. त्यानंतर सर्वसाधारण दर आहे 7,930 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेले आहे 102. कमीत कमी दर लागलेले आहे 7,600 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8,100 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7,871 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेले आहे 4. कमीत कमी दर लागले आहे 6,100 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8,300 रुपये. सर्वसाधारण दर लागले 7,537 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले आहे 179. कमीत कमी दर लागलेले 7,600 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले 8,625 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 8,490 रुपये. हे आहेत आजचे ताजे उडीद बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.